नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून सहर्ष स्वागत. मी तुमचा लाडका शिवभक्त आकाश शिंदे. तर मित्रांनो, आज माळशिरस गावामध्ये आज आपण एक अशा पैलवानाशी ओळख करून देणार आहे. स- अ, गरिबीतून आणि संघर्षातून हे पैलवान घडवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आधी आपण महादेव महादेव पैलवानांचा आज आपण सगळी पूर्ण माहिती आपण आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती बघणार आहे. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आपण अशा एक नामांकित पैलवान, तर पैलवान आपलं पहिलं आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलला ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव महादेव लाला वाघमोडे. माळशिरसपासून एक अ, चार पाच किलोमीटर गाव आहे माझं तिरवंडी.
तर पैलवान, आपल्याला पैलवानकी क्षेत्रामध्ये हे तुम्हाला म्हणजे आवड कशी निर्माण झाली?
आमचं भाव एक मोठं होतं, वाय केसरी झालेला आहे, महाराष्ट्र चॅम्पियन झालेला आहे शंकर वाघमोडे म्हणून.
तर तुम्हाला ही आवड कशी निर्माण झाली? म्हणजे
आवड त्याच्यामुळे झाली, त्याच्यासारखं बाबा आपल्याला पैलवान व्हावं असं तसं वाटायचं.
म्हणजे तुमचे शिक्षण वगैरे काय, म्हणजे किती?
शिक्षण अ, माझी बारावी झाली.
म्हणजे तुम्हाला आता वस्ताद वगैरे कोण, म्हणजे तुम्हाला सांगू शकाल की वस्ताद तुमच्या आवडीचे वस्ताद कोणते आणि कोणत्या तालमीमध्ये?
आमचं वस्ताद नवनाथ कुंभार, सदाशिवनगर.
अं, कोणत्या तालमीमध्ये आतापर्यंत आपण किती तालमीत म्हणजे हे शिकलेलं आहे कुस्तीचं प्रशिक्षण?
सदाशिवनगरला होतो एक चार पाच वर्ष, परत अ, तिथून कोल्हापूरला गेलतो अ, आणि पुण्याला बी दोन तीन वर्ष होतो.
तर मग तुम्हाला कसं वाटतं की गावाकडची तालीम बरी वाटते का पुण्यामध्ये तालीम बरी वाटते?
नाही, तसं काय नाही, प्रॅक्टिसवर डिपेंड्स असतो. तशा बाहेरल्या प्रॅक्टिस, बाहेरल्या बी तालमी चांगली असते त्या आणि इथल्या बी.
तर मॅटवरच्या कुस्ती वगैरे आपण खेळायलाच असणार आहेत. आज आपण नॅशनल म्हणून वगैरे असं भरपूर किताब आहेत, ट्रॉफी आहेत, दिसतातच समोर आपल्याला मित्रांनो, ट्रॉफी आहेत पैलवानांचे.
हो, खेळू की.
तर पैलवान एक घडवण्यासाठी खूप संघर्ष असतो, घरच्यांचा बी सपोर्ट असतो. तर आई वडिलांना विषयी जवळ दोन शब्द.
आई वडिलांनी काय नाही, अं, म्हणजे लय संघर्ष केला आहे आमच्यासाठी. अं, शेती करून अं, म्हणजे अं, आम्हाला दोघा भाऊ सांभाळाय.
तर पैलवान, आता तुम्ही अं, ह्या क्षेत्रामध्ये, पैलवानकी क्षेत्रामध्ये आज आपण भरपूर म्हणजे ट्रॉफी मिळवलेले, गदे पटकवलेले आहेत. तर आज तुम्ही आभार कोणाचा मानता?
आई वडिलांचं.
तर मित्रांनो, आज अशा संघर्षातून उभा राहिलेले आपले पैलवान महादेव सर यांचं आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत. पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.